नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीच्या कुष्मांडा रूपाची पूजा केली जाते. कुष्मांडा या शब्दाचा अर्थ छोटेसे हास्य असा आहे. असे मानले जाते की जेव्हा संपूर्ण सृष्टी अंधारमय होती आणि तिचा काहीच पत्ता नव्हता, तेव्हा देवीने आपल्या मधुर हास्याने ब्रह्मांड निर्माण केले. म्हणूनच तिला आदिशक्ती असेही म्हटले जाते. कथेनुसार अनादी काळापासून सर्वत्र अंधारच अंधार होता. काहीच अस्तित्वात नव्हते. हे ब्रह्मांड एका मोठ्या शून्यासारखे होते. या शून्यातून एक प्रकाशपुंज प्रकट झाला. हा प्रकाश म्हणजे देवी आदिशक्ती होती. या देवीने आपल्या एका मधुर आणि मंद हास्याने या अंधकारमय विश्वात प्रकाश निर्माण केला. तिच्या केवळ हास्यामुळेच संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती झाली. ती सृष्टीची निर्मिती करणारी पहिली शक्ती ठरली. तिने आपल्या उष्म्यातून, ऊर्जेतून सर्व ग्रहतारे, आकाशगंगा आणि सूर्यमंडळाला जन्म दिला. सूर्यमंडळाला ऊर्जा देणारी आणि प्रकाशमान ठेवणारी देवी तीच आहे, म्हणूनच तिला कुष्मांडा असे म्हणतात. तिच्या हास्यातून निर्माण झालेल्या या सृष्टीला तिनेच आपल्या आत सामावून घेतले. म्हणूनच ती कुष्मांडा, कुष्मांडा म्हणजे आपल्या कुशीत, अंड्यात उष्णता धारण करणारी देवी म्हणून ओळखली जाते. देवी कुष्मांडाचे रूप अतिशय तेजस्वी आहे. तिला 8 हात आहेत. तिच्या हातात कमळ, धनुष्य, बाण, अमृत कलश, चक्र, गदा आणि जपमाळ आहे. तिच्या एका हातात सर्व सिद्धी आणि निधी देणारी माळ आहे. ती सिंहावर आरूढ झालेली आहे. देवी कुष्मांडाला हिरव्या भाज्या आणि कवट्याची भोपळा आवड आहे, म्हणूनच तिला कुष्मांड भोपळा अर्पण केला जातो. तिच्या कृपेने भक्तांना रोगदोष आणि सर्व संकटातून मुक्ती मिळते. ती भक्तांना आरोग्य, ऐश्वर्य आणि तेज प्रदान करते. तिच्या पूजनाने साधकाला सिद्धी प्राप्त होते आणि त्याला सर्व दुःखातून मुक्ती मिळते.